आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख दोघांची तर घेऊ द्या तुम्ही, तुमची चौघा आमदारांची तर घेऊ द्या फक्त, ज्यांना आबासाहेबांनंतर देव मानून ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज पक्षात प्रवेश करतोय, ते या राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमारजी गोरे साहेब, ज्यांनी लोकसभेलाच आम्हाला भारतीय जनता पार्टीचं काम करायला लावलं, ते एक अतिशय अभ्यासू आणि विश्वास ठेवल्यानंतर त्याला कायम साथ देणारे खासदार, आज जरी खासदार नसले तर आमच्यासाठी ते नेहमीच खासदार राहतील, आदरणीय रणजित दादा,
मेन मेन तो का ते काही शूट करणार आहे.
ज्यांचा नेहमीच मार्गदर्शन राहतं. मी जिल्हा परिषद सदस्य असल्यापासून ज्यांच्या संपर्कात आहे ते अक्कलकोटचे आमदार आदरणीय सचिनजी कल्याण शेट्टी, सोलापूरचे आमदार आदरणीय देवेंद्रजी कोठे, या सोलापूर जिल्हा माढा जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय चेतनसिंह केदार आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पक्ष प्रवेश करीत आहोत ते आमचे मालक बाळासाहेब एरंडेकर. उपस्थित सर्वच, मी सगळ्यांचीच नावं घेत नाही, सर्व नेते मंडळी, आदरणीय श्रीकांत दादा आहेत, बाकीचे सगळेच नेते मंडळी,
हो, तुम्ही उभं राहिला तर
खर तर
सर आम्ही कसं काढायचं?
या प्रवेशाला
अभी शूटिंग कर रहा
मी एवढंच म्हणेन
लास्ट का जो मेन है ना वो करना.
की आजचा आमचा प्रवेश म्हणजे फक्त राजकीय पक्षातील प्रवेशाची नोंद नाही, तर आम्हाला या तालुक्यात तालुक्याला प्रगतीवर नेणारा वैचारिक परिवर्तनाचा संकल्पाचा दिवस आहे म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. गेली अनेक वर्ष
आगे तो देखना.
स्वर्गीय आबासाहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या बोटाला धरून राजकारण शिकलो. सांगोल्याच्या मातीशी एकनिष्ठ राहून शेतकरी कामगार पक्षाचं कार्य केलं. हे कार्य करत असताना कधीही जोपर्यंत शेतकरी कामगार पक्षात होतो तोपर्यंत आज अखेर शेतकरी कामगार पक्षाचा विचार कधी खाली पडू दिला नाही. गरिबांची सेवा करण्याचं जे आबासाहेबांनी घालून दिलेलं व्रत आहे मध्ये प्रवेश करताना.
वारसा, आबासाहेबांचा वैचारिक वारसा हा न सोडता तो वारसा पुढे घेऊन फक्त शेतकरी कामगार पक्षाचा त्याग करून तोच वारसा पुढे घेऊन भारतीय जनता पार्टीमध्ये प्रगतीकडे नेणारा सांगोल्याचा विकास करण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहोत. खरं तर आम्ही राजकारण ही सेवा मानतो आणि भारतीय जनता पार्टी हे सेवेचं साधन म्हणून सत्तेला मानतो. आम्हाला हे माहित आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये आदरणीय मोदी साहेब यांचं कणखर नेतृत्व, ज्यांनी या देशातील फक्त हिंदूच नव्हे तर या देशातील तमाम भारतीयांचं मान उंचावेल असं काम केले. ज्या आतंकवाद्यांनी, जिहाद्यांनी आणि काश्मीर सारख्या देशानं भारतावर कोणतंही अतिक्रमण केलं तर ते परतवून लावण्याचं काम आणि त्याला ईट का पवा ईट का जवाब पत्थर से या पद्धतीने उत्तर देणारे कणखर नेते आदरणीय मोदी साहेब, त्याचबरोबर या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वावर अढळ विश्वास ठेवून आम्ही आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहे. खरं तर या प्रवेशाला भाऊ एक गमतीचा भाग आहे. आदरणीय भाऊसाहेब रुपनर इथं स्टेजवर आहे. दोन हजार एकोणीस ला मी एक चूक केली होती. भाऊसाहेब रुपनरांचं तिकीट जाहीर झालं होतं, तिकीट रद्द करण्याचं पाप मी केलं होतं. मी भाऊसाहेब आज जाहीररित्या त्याबद्दल माफी मागतो. भाऊसाहेब रुपनरांचं तिकीट रद्द करण्याचं काम पाप मी केलं होतं, त्याची माफी मी आज मागतोय. आमचं एकत्र बैठक घेऊन ठरलं, भाऊसाहेब आपण एका दिलाने एका जीवानं काम करू आणि भारतीय जनता पार्टीचा आमदार करण्याचं जे एकोणतीस स्वप्न आहे ते पूर्ण केल्याशिवाय आपण राहणार नाही, एवढंच सांगतो. खरं तर मी एवढंच सांगतो की मी वकील होण्यापूर्वी भाऊ मी एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं काम करत होतो. मी संघाचे जे पूर्ण वेळ काम करणारे जयंत जोशी, ॲडव्होकेट जयंत जोशी, त्यांनी काम सोडल्यानंतर पंच्याण्णव ते दोन हजार या काळामध्ये त्यांच्या हाताखाली तयार झालो. त्यामुळं मला संघाची शिस्त, संघटन आणि देशप्रेम याची जाणीव आहे आणि ते अंगी अंगी भरले. त्यामुळं मी जास्त काय न बोलता एवढंच सांगतो की या प्रवेश करताना आमचं जे स्वप्न आहे ते सांगोल्याच्या विकासाचं स्वप्न आहे. आदरणीय साहेबांनी जे विकासाचं विकास पर्वास सुरुवात केली होती, परंतु तो विकास आबासाहेबांनी केला, पाण्याचं काम आबासाहेबांनी केलं, त्याला भारतीय जनता पार्टीचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मदत केली. ते पाणी आता चांगल्या पद्धतीने येते. निंबाळकर साहेबांनी केलेलं काम आपल्याला सगळं माहित आहे.
परंतु आता इथून पुढचा सांगोल्याचा विकास करत असताना आपल्याला काही गोष्टी अधोरेखित कराव्या लागतील. यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये जाताना आमच्या मनामध्ये काही स्वप्न आहेत आणि ती स्वप्न आहेत, एक तर शेतकऱ्यांचा विकास, दीनदलितांचा विकास, गरिबांचा विकास, अठरा पगडींचा विकास आणि सगळ्यात महत्वाचं युवकांना, युवतींना मोठमोठी कॉलेजेस आहेतच इथं रुपनर साहेबांच्या माध्यमातून. कारण भाऊ यामध्ये तीन उद्योगपती, एक बाळासाहेब एरंडे मालक, भाऊसाहेब रुपनर आणि आता चेतन सिंह केदार मालक. आम्ही काम करायला फील्डवर तयार आहेत, पण बाकीची ताकद लागते ती द्यायला ही माणसं झालेली आहे ती, त्यामुळे आम्ही आता ढिलं पडत नाही, बरोबर आहे ना? त्यामुळं मी एवढंच सांगतो की या भावनी आणि आतापर्यंत भारतीय जनता पार्टीनं केलेलं काम हे आपल्याला माहित आहे की या सोलापूर जिल्ह्यात पालकमंत्रीपद स्वीकारल्यानंतर आदरणीय जयकुमारजी गोरे साहेब सोलापूरला बहात्तर वेळा भेट दिल्या. सोलापूर जिल्ह्याला पालकमंत्री येऊन किती दिवस झाले मी दिवस मोजतोय, बहात्तर वेळा भेट देणारा एकमेव पालकमंत्री मध्ये आदरणीय जयकुमारजी गोरे. मी त्यांच्याकडे विकासासाठी ज्या ज्या वेळेस गेलो त्या त्यावेळेस भाऊने पत्र दिलं. कोळ्याचं सांगायचं झालं तर कोळ्याने भाऊला पाणी पुरवठ्यासाठी दोन कोटी रुपये. एक आरोग्य केंद्राचा विषय होता, प्राथमिक आरोग्य केंद्र जीर्ण झाले. भाऊंना म्हणलं भाऊ प्राथमिक आरोग्य केंद्र जीर्ण जीर्ण झाले, त्याला काय तर काय लागतंय. ताबडतोब आदेश दिला, सहा कोटी रुपयेपर्यंत ते मंजूर होते. स्ट्रक्चरल ऑडिट झालेलं आहे, त्याचं काम चालू होईल, इंजिनियर येऊन बघून गेलेले आहेत. आणि विकास रस्ते बिस्ते हे तर काम आता एरंडे मालकांच्या माध्यमातून आपण त्याबद्दल मी सांगतच नाही भाऊ. परंतु आतापर्यंत तुम्ही आम्ही तुमच्याकडे आलोय आणि परत कुठलं काम राहिलं असं नाही. मला एकच ऐतिहासिक निर्णय भाऊ तुमचा आवडतो, तो म्हणजे तुम्ही आणि गोपीचंदजी पडळकर साहेब या दोघांनी या दोघांनी लोणारी समाजाचं जे उपोषण चालू होतं, माझा मित्र संतोष करांडे उपोषणाला बसला होता. हे उपोषण चालू असताना त्यावेळेस येऊन उपोषण आपण सोडलं आणि लोणारी समाजाची महामंडळाची स्थापना आपण भाऊ दिलेला शब्द पाळला आणि लोणारी समाज महामंडळाची स्थापना केली. मी एवढंच सांगतो भाऊ, आपण आता चिठ्ठ्या यायला लागलेल्या, जास्त बोलत नाही, पण एरंडे मालक आपणाला एवढा विश्वास देतो की तुमच्या नेतृत्वाखाली काम करताना मला बऱ्याच जणांनी म्हटलं की अरे एरंडे मालक शिक्षित नाही, सुशिक्षित नाहीत, अशिक्षित आहे, तू वकील आहे. मी त्यांना सांगितलं की माझे सासरे डेरे वकील बाळासाहेब एरंडेंना हे अशिक्षित म्हणत नाहीत, तू वकील असला तर ते बॅरिस्टर आहेत म्हणतात. कारण त्यांना फक्त शिक्षणानं सुसंस्कृत होत नाही माणूस, तर माणूस हा विचारानं मोठ्या ध्येयानं सुसंस्कृत होतो. असे आमचे एरंडे मालक आहेत, त्यांचा आशीर्वाद. एवढंच सांगतो भाऊ, आपला आई आता बरेच प्रवेश गेले, तीन दिवस झालं, दिवस रात्र बऱ्याच.
मी त्याबद्दल बोलत नाही, तुम्हाला चेतनसिंह केदार मालक सांगतील. परंतु आता येणाऱ्या काळात राहिलेले कुणाचे प्रवेश असतील ते मोठे छोटे घेऊन टाका, सगळेजण इच्छुक आहेत. मी एवढंच म्हणतो की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पक्ष प्रवेश होतोय, याचा अर्थ आम्ही चुकलोय का अजून कोण चुकलंय? मी काय बोलायची गरज नाही. कुटुंब प्रमुख नीट वागल्यानंतर त्याच कुटुंबामध्ये लोक राहतात, पण कुटुंब प्रमुख चुकायला लागला की कुटुंब फुटल्याशिवाय राहत नाही. तसंच या तालुक्यात शेतकरी कामगार पक्षाचं झालेलं आहे. आमचा पक्षप्रवेश हा कोणत्याही नेत्याला विरोध नाही. आमच्या पक्षप्रवेशाची झालर कोणत्याही पक्षाला विरोध नाही. आमचं एकच अजेंडा आहे, तो म्हणजे भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा दोन हजार एकोणतीसचा आमदार आणि या देशाचा आणि राज्याचा पंतप्रधान, देशाचा पंतप्रधान आणि राज्याचा मुख्यमंत्री सदैव भारतीय जनता पार्टीचा राहिला पाहिजे, यासाठी अहोरात्र कष्ट करणं. भाऊ, मी एवढाच शब्द देतो की आजपर्यंत गेली पंचवीस वर्ष, म्हणजे आमचं घर माझ्या जन्मापासून मी शेतकरी कामगार पक्षातच आहे. सत्तावीस वर्ष जिल्हा परिषद सदस्यपद आमच्याच घरात आहे. आजपर्यंत आम्ही शेतकरी पक्षात राहिलो, कधीही प्रतारणा केली नाही. परंतु आज तुम्हाला सांगतो, तुमच्या पायाशी शपथ घेऊन सांगतो की इथून पुढचा शेवटचा श्वास असेपर्यंत मी भारतीय जनता पार्टीचंच काम करेन, त्यामध्ये बदल होणार नाही. आजपर्यंत आबासाहेबांना देव मानून काम केलं, इथून पुढे तुम्हाला देव मानून काम करण्याचं निश्चित केलेलं आहे. तुम्ही आमचा पाठीशी ठामपणे राहणार याची खात्री आहे. जास्त का न बोलता माझ्याबरोबर पक्ष प्रवेश करणारे अनेक मंडळी आहेत या गावातील. आता नाव घेतो कारण त्यांना स्टेजवर बोलवण्यापेक्षा मी नाव स्वतः घेतो. माझ्या गावातील सगळे ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, ईश्वर सरगर आहेत, दादा कोळेकर आहेत, दादा पांढरे आहेत, उद्धव करंडे आहेत, कुंडली कोळेकर, भारत बुवा, लिंगा हलदर, प्रकाश माने, गणेश नकाते, दशरथ मदने, विष्णू बोबडे, नागेश बोबडे, सुभाष कोळेकर, सुभाष केंगार, भीमा कोळेकर, बिरा सरगर डिपी, साहेबा सरगर, गोविंद कोळेकर, कोळा आणि जुनून संपूर्ण संपूर्ण देशमुख कुटुंबीय, मी नावं सगळ्यांची घेत नाही, मुरलीधर करांडे, प्रकाश करांडे, करांडे, पांडुरंग करांडे, तानाजी मोहिते, विठ्ठल आलदर, अनिल येडगे, सुरेश कचरे, अक्षय माळी, मारुती सरगर, कुंडली कोळेकर, शिवाजी हातेकर, बशीर खाटीक, लिंगा हातेकर, हनुमंत मिटकरी, तानाजी मोहिते, संपूर्ण मोहिते कंपनी, माळी कंपनी. मी आता नाव घेत नाही, सगळीच पदाधिकारी आहेत भाऊ. ही ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, माजी सरपंच, सोसायटी चेअरमन, आता कोळक आणि कोळे गटातील सगळे बहुतांश सहा गावातील सरपंच हे माझ्यासोबत आज पक्ष प्रवेश करतायत. त्यांनी सांगितले की सगळे मिळून स्टेजवर जाण्यापेक्षा तू एकटा सगळ्यांच्या वतीने सत्कार घे. आणि लोणारी समाजाचे संघटक जे आहेत, ओबीसी समाजाचे संघटक आदरणीय संतोष करांडे, राष्ट्रवादीचे सरपंच हरिभाऊ सरगर, हे आज मात्र प्रवेश आपण सगळेजण करणार आहे. मी एवढंच सांगतो की इथून पुढच्या काळामध्ये आता पक्ष प्रवेश तर होतील, परंतु भाऊ बाळासाहेब काटकरनं जी भावना व्यक्त केली आहे तीच माझी भावना आहे. आमची कुणावर टीका करायची इच्छा नाही, आम्ही कुणावर टीका करणार नाही. आमच्यासाठी पूर्वी आबासाहेब देव होते, आजही आबासाहेब देव आहेत आणि भविष्यातही आबासाहेब देव राहतील. त्यांनी दिलेला वारसा, वैचारिक वारसा हा पुढे भविष्यात मी घेऊन जाईल एवढंच सांगतो. आणि परत एकदा आपण या ठिकाणी आम्हाला पक्षामध्ये प्रवेश दिला त्याबद्दल विशेषतः चेतनसिंह केदार आणि त्यांच्या टीमचं, वरिष्ठ नेते मंडळीचं, ब्रह्मा पडळकर साहेबांचं आभार मानतो. कारण ब्रह्मदेव पडळकर गोपीशेठ आले नाहीत, पण ब्रह्मदेव पडळकर यांचा फार मोठा प्रभाव आमच्या भागावर आहे. आताच चर्चा झाली, आता इथनं पडून मला रान मोकळं झालं, एका बाजूला सासरा एका बाजूला तू, कोळागट काय करतोय ते मी बघतो असं ब्रह्माशेठनी सांगितले. त्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये आम्ही निष्ठेने काम करू एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारतीय जनता पार्टीचा धन्यवाद.
धन्यवाद.